विधानसभा निवडणुकीचे निकाल हे सर्वांनाच धक्का देणारे होते. अगदी शेवटच्या तासामध्ये झालेलं मतदान यावरती विरोधकांचा आक्षेप आहे. 6 वाजल्यानंतर जे मतदान झालं या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी याचिका दाखल केलेली आहे. निवडणूक प्रक्रियेचे नियम अधिकाऱ्यांनी डावलल्याचा आरोप या याचिकेमधून करण्यात आलेला आहे. 6 वाजेनंतर जे काही मतदान राज्यभरात झालं त्याची योग्य ती आकडेवारी अद्यापही निवडणूक आयोगाला देण्यात आलेली नाही. 6 वाजल्यानंतर झालेल्या मतदानामध्ये अधिकाऱ्यांनी मतदानासाठी उभे असलेल्या मतदारांना नियमानुसार टोकन किंवा रिसीट दिली नाही. तसंच इतरही जे नियम असतात ते त्यांचंही उल्लंघन करण्यात आल्याचाही उल्लेख याचिकेत करण्यात आलाय. दरम्यान निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आलेल्या मतांच्या टक्केवारीमध्ये देखील तफावत पाहायला मिळत असल्याचा आरोप याचिकेमध्ये करण्यात आलेला आहे. दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी दाखल केलेल्या याचिकेमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आधी आपण समजावून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर आंबेडकरांच्या याचिकेतले मुद्दे आपण पाहूयात. 20 नोव्हेंबर 2024ला महाराष्ट्र विधानसभेसाठी झालेल्या निवडणुकीच्या प्रक्रियेत गंभीर अनियमितता आहे. मतदान केंद्रांवरती किती टोकन वितरित केले निवडणूक आयोगानं जाहीर केलेलं नाही. तर विशेषतः 6 वाजेनंतर प्रचंड मतदान झालं, मात्र एकूण मतांमध्ये पारदर्शकता नव्हती. तर शेवटच्या मिनिटांमध्ये निवडणूक संपल्यानंतर झालेल्या मतदानामुळे गंभीर चिंता व्यक्त करण्यात येते. त्यानंतर 76 लाखांहून अधिकची मतं शेवटच्या क्षणात टाकण्यात आल्याचं देखील ते म्हणतात. तर शेवटच्या मिनिटांमध्ये झालेल्या मतदानाची पुष्टी करण्यात आली नाही असंही याचिकेत म्हटलंय. 288 मतदारसंघांमध्ये 19 जागांवर मिळालेली मतं घोषित मतांपेक्षा जास्त होती, तर मात्र 76 जागांवरती घोषित मतांची संख्या ही मात्र कमी होती. मतांच्या संख्येबाबत खुलासा करण्यात यावा असं देखील याचिकेत म्हटलेलं आहे. तर निवडणूक प्रक्रिया बेकायदेशीर घोषित करण्यात यावी. आंबेडकरांच्या याचिकेतील आपण प्रमुख आणि महत्त्वाचे मुद्दे आपण या क्षणी पाहिलेले आहेत आणि याच महत्त्वाच्या विषयावरती अधिक सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत वंचितचे प्रदेश उपाध्यक्ष सर्वजीत बनसोडे, त्याचबरोबर शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत आणि काँग्रेस प्रवक्त्या हेमलता पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तिघांचंही मी यावेळेला स्वागत करतो आणि सुरुवात अर्थातच सर्वजीत आपल्यापासून मी करेल. सर्वजीतजी, ही याचिका तुम्ही दाखल केली, काँग्रेसनंही अशाच प्रकारचा आवाज उठवल्याचं पाहायला मिळालेलं होतं. निवडणुका विधानसभेच्या असल्या तरी देखील या याचिकेनं एक वेगळा मुद्दा प्रस्थापित केलेला आहे. निवडणूक आयोग आणि त्याला रिपोर्ट करणारे जे अधिकारी आहे त्यांच्यावरती काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. सर्वजीत,
धन्यवाद. आपल्या सर्वांना आणि जनतेला सुरुवातीला जे सांगणं गरजेचं आहे की आपल्या देशाच्या आर्टिकल, संविधानाच्या आर्टिकल 50 मध्ये, आवाज येतोय?
आवाज येतोय, बोला.
संविधानाच्या आर्टिकल 50 मध्ये सेपरेशन ऑफ पॉवरचा आपला मूलभूत सिद्धांत आहे आणि या सेपरेशन ऑफ पॉवरच्या मूलभूत सिद्धांताच्या आधारावरच आपल्या देशातली ज्युडिशरी ही स्वतंत्र आहे. भारताच्या संविधानाचा आर्टिकल 121 असेल, आर्टिकल 211 असेल आणि 226 या सगळ्या आर्टिकलच्या आधारावर ज्युडिशरीला एक स्वतंत्र शक्ती आणि स्वतंत्र डिस्क्रिशनरी पॉवर दिलेली आहे.
बर.
त्याच्या आधारावर वंचित बहुजन आघाडीनं या ड्यू प्रोसेसला चॅलेंज केलेला आहे. ईव्हीएमचा अनेक वर्षापासून गोंधळ आणि भोंगळ कारभार सुप्रीम कोर्टापासून ते आता लाखो करोडो लोकांपर्यंत तो सातत्यानं पोहोचत आलेला आहे. पण या याचिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आम्ही या इलेक्शन कमिशनला हा मी प्रश्न उभा केलेला आहे हायकोर्टच्या माध्यमातून की कायदे आणि नियम आणि किंवा अटी या फक्त मतदाराला आहेत का?
बर.
तर बिलकुल नाही. या कायदे, नियम आणि अटी या निवडणूक आयोगालाही आहेत, तुमच्या सर्व प्रक्रियेलाही आहेत. आणि त्याच प्रक्रियेचा एक भाग म्हणजे आपल्या सगळ्यांना माहित असेल की या निवडणुकीच्या संदर्भातली जी ड्यू प्रोसेस आहे ती या सगळ्या प्रकरणात कुठेही फॉलो करण्यात आलेली नाही.
हो. हो.
म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जो मूळ प्रश्न आम्ही उभा केलेला आहे की क्लोजिंग टाइमच्या नंतर निवडणूक 6 वाजता मतदानाचा वेळ संपल्यानंतर ही निवडणूक आयोगाच्याच नोटिफिकेशन मध्ये आणि निवडणुकीच्या रूल्स मध्ये, कंडक्ट रूल्स मध्ये तो नियम आहे. या नियमाच्या आधारावर आम्ही प्रश्न उपस्थित केलेला आहे. हा नियम आम्ही बनवलेला नाही.
बरोबर.
जर निवडणूक आयोगाला आणि अधिकाऱ्यांना मनमानी कारभार करायचा असेल तर त्यांनी निश्चित करावा, पण तो मनमानी कारभार करण्यासाठी सुद्धा तरी अमेंडमेंट करावं लागेल, बायलॉज बनवावे लागतील, रूल्स आणि नोटिफिकेशन इन ऑर्डिनन्स बनवावे लागतील ना.
हा.
जे उपलब्ध नियम आहेत त्या नियमाच्या आधारावर आम्ही पहिला प्रश्न उपस्थित केलेला आहे की 6 नंतर येणाऱ्या मतदारांना तुम्ही मनमर्जीनं त्याचं मतदान घेऊ शकत नाहीत. त्याचं मतदान घेण्यासाठी तुम्हाला त्याला टोकन द्यावं लागेल, स्लिप द्यावी लागेल आणि प्रत्येक निवडणूक मतदान केंद्रावर जे सीसीटीव्ही फुटेज आहेत ते सीसीटीव्ही फुटेज आम्ही मागितलेले आहेत, व्हिडिओग्राफी आम्ही मागितलेले आहेत आणि टोकन आणि स्लिप तुम्ही किती लोकांना दिलाय हे तुमच्याच नियमाच्या आधारावर आम्ही तुम्हाला प्रश्न, नियम आम्ही बनवलेला नाहीये, नियम निवडणूक आयोगाचा आहे.
बरोबर आहे. निवडणूक आयोग किंवा त्यांचे अधिकारी सर्वजितजी आपल्याला काय उत्तर देतात याकडे आपलं लक्ष असेल, हा प्रश्नही आपण लावून धरू. हेमलताताई, काँग्रेसनं देखील असाच प्रश्न उपस्थित केलेला होता, ईव्हीएम संदर्भातला असू दे किंवा 6 वाजेनंतर जे आकडेवारी समोर येताना दिसते त्यावरती आपणही अनेक वेळेला प्रश्न उपस्थित केलेले होते. तुम्हाला तरी उत्तर मिळालं काय याचं, हेमलताजी?
राहुल गांधीजींनी लोकसभेमध्ये अतिशय विस्तृतपणे हा सगळा विषय मांडलेला आहे आणि आता जसं सांगितलं तशी संपूर्ण भूमिका संशयास्पद आहे.
अच्छा.
म्हणजे आम्ही कोणाला आन्सरेबल नाहीये आणि आम्हाला कोणीही प्रश्न विचारू नयेत, ही जी निवडणूक आयोगाची वृत्ती आहे याच्यावरतीच आमचं मेन ऑब्जेक्शन आहे. 70 लाखांपेक्षा जास्त वाढीव मतदान होतं, प्रत्येक बूथवरती 150 मतदान जास्त नोंदलं जातं आणि हे मतदान संध्याकाळी 6 नंतर होतं, म्हणजे पहाटे 3, 3:30, 4 वाजेपर्यंत हे मतदान चालायला पाहिजे. बरं, निवडणूक आयोगाच्या आकडेवारीमध्ये एवढी तफावत, म्हणजे संध्याकाळी आकडेवारी वेगळी, दुसऱ्या दिवशी सकाळी वेगळी, दुसऱ्या दिवशी दुपारी वेगळी, आणि कोर्टाने वारंवार विचारून सुद्धा निवडणूक आयोग कुठल्याही पद्धतीचे उत्तरं द्यायला तयार नाही. तर हे सगळी जी भूमिका आहे ती अतिशय संशयास्पद आहे आणि एक म्हणजे प्रत्येक मतदाराला असं वाटू शकतं की मी ज्याला मत दिलंय ते खरंच मी त्या व्यक्तीला मत माझं गेलेलं आहे का? म्हणजे लोकशाहीबद्दल जर मतदारांच्या मनामध्ये अशा पद्धतीची संशयास्पद भूमिका असेल तर मला असं वाटतं की हे आपल्या देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय घातक अशी ही पद्धत सगळी सुरू झालेली आहे आणि या संदर्भामध्ये काँग्रेसने वेळोवेळी आवाज उठवलेला आहे. परंतु एक निगरगट्ट कातडी म्हणतात ना की आम्ही कशाचंच उत्तर देणार नाही आणि आमचं कोणीच काही करू शकत नाही, ही जी वृत्ती ह्या देशामध्ये फोफवायला लागली आहे तर ती मला असं वाटतं की खूप चिंताजनक आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संशय घेण्यासारख्या, म्हणजे आता ईव्हीएम आणि आपण लोकांच्या मनामध्ये खुशी नव्हती वगैरे ह्या गोष्टी बाजूला ठेवू, परंतु जी संपूर्णपणे निवडणूक प्रक्रिया जी राबवली गेली आणि निवडणुकीच्या दिवसापर्यंत आणि रात्रीपर्यंत जे वातावरण होतं ते अतिशय संशयास्पद होतं.
अच्छा.
त्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये हा संशय आहे आणि त्याचं उत्तर निवडणूक आयोगाने देणं हे अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं.
बरं, सर्वजितजी आणि हेमलताजी, आपण विरोधी पक्ष म्हणून आपली भूमिका मांडलेली आहे किंवा निवडणूक आयोग किंवा त्या ठिकाणी असलेले अधिकारी आणि 6 नंतर होणारं मतदान याविषयी सत्ताधाऱ्यांना काय वाटतं? शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत उत्तर देतील. संशयाला वाव आहे असं ज्यावेळेला विरोधक म्हणतात त्यावेळेला थेटपणे आपल्याला मिळालेलं जे यश आहे त्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित राहतं. मग अशा वेळेला मतदारांचं नेमकं काय चुकतं? निवडणूक आयोगावरती असलेला विश्वास हा कुठेतरी डळमळीत होतो का? अरुण सावंत.
विशालजी, पहा, कोणत्याही परिस्थितीत देशाचं जे काही निवडणूक आयोग आहे त्याच्यावरती जनतेचा असलेला विश्वास तसूभरही ढळलेला नाही. पहा, देशाची 140 करोड जनता म्हणजे काही महाविकास आघाडीचे नेते किंवा कार्यकर्ते नाही.
बर.
जनतेचा पूर्णपणे गेल्या निवडणुकीवरती पूर्णपणे विश्वास होता, त्यांनी मतदान केलं आणि त्यांनी केलेलं मतदान त्याच व्यक्तीला गेलेलं आहे. परंतु झालेलं काय आहे सध्या की यांचा एवढा प्रचंड पराभव या राज्यामधील जनतेने केला. तो का केला, तर ज्या प्रकारे पूर्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी त्यावेळेस जे काही जोरकस जनहिताचं काम केलं आणि त्यांच्याबरोबर जे दोन उपमुख्यमंत्री होते त्यांनी जी काही साथ दिली होती, ज्या काही जनोपयोगी योजना या राज्यामध्ये राबविल्या होत्या त्या योजनांना एवढं प्रचंड प्रमाणात यश मिळाले की जनतेने या महायुतीवरती विश्वास ठेवला आणि त्याचा परिपाक हा होता की ऐका
हां, नाही मग निवडणूक आयोग उत्तर का नाही देते? याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत अरुणजी.
मी बोलतो, आपण जरा बोलण्याची संधी द्यावी. पहा, प्रश्न आज तुमचा विषय आहे की ही जी काही याचिका यांनी दाखल करून घेतलेली आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरजी आणि त्यांच्या माणसांनी, हा विषय आहे. आता त्यांचा विषय काय आहे त्याच्या अगोदर काही पार्श्वभूमी तर समजवलीच पाहिजे. जनता खुश नाहीये, कोणी खुश नाहीये, यांच्या मनातले मांडे हे लोक रचत आहेत. अहो, या राज्याची जनता हे यश मिळतं तर खुश होती.
अच्छा.
आता यांचं ऑब्जेक्शन काय आहे, तर पोलिंग व्होट आणखीन जे काही काउंटिंग व्होट आहे याच्यामध्ये तफावत यांना आढळलेली की 6 नंतर जे काही मतदान या राज्यामध्ये झालेलं आहे विधानसभेच्या इलेक्शनला त्याच्यामध्ये जवळजवळ 75 लाख मतदान झालेलं हे कसं झालं, एवढं प्रचंड मतदान कसं काही होऊ शकतं? तर पहा, जी काही गर्दी थांबून होती त्या गर्दी प्रत्येक पोलिंग बूथमध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीला, मतदाराला त्याचा मतदान करण्याचा हक्क बजावता येतो आणि त्यामुळेच प्रत्येकाला थांबून शेवटपर्यंत प्रत्येकाचं मतदान करून घेतलेलं आहे. परंतु या मतदानाने झालं काय, तर विरोधकांचं जे काही भांड होतं ते संपूर्ण फुटलं की त्यांना जनतेने नाकारलं हे सिद्ध झालं. म्हणून सुरुवातीला यांनी मरकडवाडीसारखे अनेक प्रयोग केले.
बरं, मग सर्वजीतजी हे तुमच्या मनातले मांडे की वस्तुस्थिती? सर्वजीतजी हे तुमच्या मनातले मांडे जसं अरुणजी म्हणताय ते, की मग ही वस्तुस्थिती आहे?
हे निवडणुकीच्या प्रचारासाठीची आपली ही कुठलीही मुलाखत नाही आहे. आपण निवडणूक आयोग आणि एकूणच प्रक्रियेतल्या गोंधळाबद्दल प्रश्न उपस्थित केलेला आहे.
निवडणूक आयोगाने नोटीस दिलेली आहे विशालजी, निवडणूक आयोगाने नोटीस पाठवलेली आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला आणि महाराष्ट्रातील इलेक्शन ऑफिसर जे काही कमिशन जे होतं त्यांना नोटीस पाठवलेली, 2 आठवड्यांचा कालावधी सुद्धा त्यांनी दिलेला आहे.
सावंत साहेबांना लोकांच्या मनात काय होतं हा प्रश्नच नाहीये आपला. सावंत साहेब,
तर तुम्ही आतापासूनच या सगळ्या कशा काही बोलायला लागलात गोष्टी की हे सगळं असत्य उघडकीस येते वगैरे. कोर्ट आपला निकाल देईल ना, तुम्ही कोर्टाच्या पुढे आहात का?
पण तुम्ही म्हणताय की जनतेनं यांना मतदान दिलं नाही आणि भंडाफोड झालाय काँग्रेसचा किंवा मग सोबत असलेल्या वंचितचा.
हे तुम्ही
हेमलताजी.
आता या ठिकाणी मी जनता खुश नाही किंवा त्यांच्या चेहऱ्यावरनं खुशी दिसत नाही या संदर्भात बोलायचं नाही असं स्पष्ट म्हटलंय. दुसरी गोष्ट, त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांची कामगिरी नक्की उजवी असेल, त्याच्याबद्दलही मला काही म्हणायचं नाही की त्यांनी चांगल्या योजना आणल्या असतील, त्याच्याबद्दलही मला म्हणायचं नाही.
बर.
मूळ प्रश्न असा आहे की निवडणूक आयोगाची संपूर्ण प्रक्रियेमधली संशयास्पद भूमिका.
आणि आम्ही कोणाला आन्सरेबल नाही, हा निवडणूक आयोगाचा एक वागण्याचा रवैया. याच संदर्भात आपण स्टिकअप राहिलं पाहिजे आणि याच संदर्भात आपण बोललं पाहिजे की आता जसं राज ठाकरेंनी मध्ये सांगितलं की एका गावामध्ये एका व्यक्तीला त्याच्या कुटुंबातलं सुद्धा मतदान पडत नाही. म्हणजे काही गोष्टी इतक्या अर्थक आहेत की म्हणजे खरंच कळत नाही की हे कशा पद्धतीने अशा पद्धतीने मतदान होऊ शकतं किंवा आकडेवारीमधली जी तफावत आहे, ज्यादा नोंदलेल्या म्हणजे 2 महिन्यामध्ये 70 लाख लोक महाराष्ट्रामध्ये वाढतात, हे सगळं संशयास्पद आहे आणि 100% संशयाला वाव आहे आणि त्याच्याबद्दलच आम्ही बोलतोय.
अरुणजी, यामुळेच विरोधी पक्षांच्या मनामध्ये संशय निर्माण होतो. अरुणजी,
विशालजी, पहा, कुठल्याही एखाद्या पक्षाच्या प्रवक्त्याने येऊन इथे संशय व्यक्त केला म्हणजे राज्याच्या जनतेने संशय व्यक्त केला हे होत नाही, हे पहिलं माझं म्हणणं आहे.
जनतेबद्दल आपण बोलतच नाही. याचिका ज्यांनी दाखल केली त्या याचिकेवर आपण चर्चा करतोय अरुणजी.
बरोबर, मग आपलं काय प्रश्न आहे? मग याचिकाकर्ते जे म्हणतील ते सत्य मानायचं की आपण रिझल्टची वाट पाहिली पाहिजे?
राज्यातली जनता जनता म्हणजे काय? राज्यातली जनता त्यांच्या
ऐका
अजून सर
प्रश्नामध्ये इतकी पिचली आहे की ते कोणाला विचारायला जाणार, ते कोणाला म्हणजे त्यांना कोण उत्तर देणार आणि ते कोण कुठे जाणार आपला प्रश्न घेऊन?
विशालजी, विशालजी यांनी जी काही याचिका दाखल केली आहे, जी काही याचिका दाखल केली गेली आहे त्याला कोर्टाने, हायकोर्टाने स्पष्ट शब्दात सांगितलंय की 2 आठवड्यांचा आम्ही कालावधी देत आहोत सरकारला, इलेक्शन कमिशनला आणि महाराष्ट्रातील इलेक्शनचे जे अधिकारी होते त्यांना. त्यांनी त्यांचं स्पष्ट शब्दांमध्ये पुराव्यासकट आपलं उत्तर द्यायचे. सरकार आणखी इलेक्शन कमिशन महाराष्ट्रातलं उत्तर देईल ना, त्याच्या अगोदर हे कुठले निर्णय सांगतायत की असं झालं आणि तसं झालं? आणखी जनतेच्या वतीने हे संपूर्ण 140 करोड जनतेच्या वतीने हेच सर्व काही सांगायला लागले. वाट पहा तुम्ही 2 आठवडे, आम्ही उत्तर देऊ त्याचं योग्य आणि नियमानुसार जे आहे ते आणि योग्य सत्य जे काय आहे ते महाराष्ट्रातील जनतेच्या समोर उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.
सावंतजी तुम्हाला माझी प्रश्न काय आहे त्या प्रश्नाच्या अनुषंगानं आपण बोलावं. 140 करोड म्हणजे भारताच्या निवडणुकीचा प्रश्न नाहीये, हा फक्त महाराष्ट्रातल्या मतदाराच्या
बरोबर आहे. 11 कोटीचं घ्या, 12 कोटी महाराष्ट्रातील जनतेचा घ्या. मग 12 कोटी महाराष्ट्राची जनता म्हणजे तुम्ही झालात का?
जो सर याच्यामध्ये 5 ते 6 या वेळेमध्ये नेमकं मतदान किती झालं त्याचा आपण आकडा मागवलेला आहे. आणि 6च्या नंतर निवडणूक आयोगाला, थांबा सावंत सर, निवडणूक आयोगाला 3दा आकडे अपग्रेड करावे लागलेले आहेत, 3 वेळेस.
अगदी बरोबर,
आणि हा आकडा काही साधारण आकडा नाहीये, हा आकडा 75,97,325 हा आकडा आहे. आणि आपण निवडणूक आयोगाला असं म्हणत नाहीये किंवा विरोधी पक्षाला, सत्ताधारी पक्षाला आम्ही हे म्हणत नाहीये की मतदान तुम्हाला झालं की नाही झालं.
असू देत ना.
आम्ही हा प्रश्न म्हणतो की 6च्या नंतर जे मतदान असतं त्या मतदानाचा स्लिप असतं, त्याचं टोकन असतं, त्याच्या रजिस्टरवर नोंद असते, त्याचे सीसीटीव्ही फुटेज असतात किंवा त्याचे व्हिडिओग्राफी असते, ती आपण मागतो आहोत. ते मतदान कुणाला झालं आणि कुणाला झालं नाही हा मुद्दा नाहीये.
पहा, येथील ऐका, कायद्याने जे काही आहे,
याचे सगळे पुरावे आणि याचे सगळे डॉक्युमेंट्स
सर्वजितजी, अरुणजींना
ऐका ऐका,
निवडणूक आयोगाकडे पाहिजे.
मुद्दा मांडू देऊयात. अरुणजी बोला.
आपण कायद्याने जी काही सुविधा उपलब्ध आहे, कायद्याप्रमाणे जी काही सुविधा उपलब्ध असते.
आणि जर ते निवडणूक आयोगाकडे नसतील, जर ते निवडणूक आयोगाकडे नसतील तर हे संविधानाच्या आणि एकूण नियमांचं उल्लंघन आहे. ही निवडणूक नल अँड वाईड घोषित करावी, त्या सगळ्या आमदारक्या रद्द कराव्या.
सर्वजीतजी, अरुणजींना उत्तर देऊयात, प्रत्येकाला वेळ मिळायला हवाय. अरुणजी बोला.
हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही हायकोर्टामध्ये भूमिका मांडलेली आहे.
विशालजी, तुम्ही हायकोर्टामध्ये भूमिका मांडा किंवा सुप्रीम कोर्टामध्ये भूमिका मांडा, त्याचा अधिकार तुम्हाला आहे. तसाच कायद्यानुसार कुणाला काय डॉक्युमेंट्स द्यायचे, CCTV footage कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही, हे हायकोर्ट सांगेल. आणि हायकोर्ट जो काही निकाल देत असते, आदेश देत असते, त्यानुसारच इलेक्शनचे अधिकारी त्या त्या कॅन्डिडेटला त्या त्या वेळचं सीसी फुटेज म्हणा किंवा इतर ज्या काही गोष्टी असतात त्या चेक करायला दिल्या जाणार, कुणालाही रोखणार नाही. परंतु अन्य कुणालाही कायद्यानुसार ते देता येत नाही हे आपल्याला सुद्धा माहित असलं पाहिजे.
सावंत साहेब, राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्टचा आपण अक्षरशः त्याला कचरा कुंडीत या प्रकरणात फेकून दिल्यामुळेच आमच्यावर हायकोर्टमध्ये जाण्याची वेळ आलेली आहे. RTI मध्ये सुद्धा आम्ही याची माहिती मागितलेली आहे आणि अशा प्रकारची माहिती देणं बंधनकारक आहे.
अच्छा,
ही माहिती द्यावी लागते.
नाही, ऐका ऐका, RTI द्वारे आपण माहिती मागितली तरी सुद्धा इलेक्शनची जी काही माहिती असते ती एखाद्याने RTI मध्ये माहिती टाकली, अर्ज टाकला म्हणजे त्याला सर्व माहिती पुरवली जाते असं नाही.
बर,
आपण हायकोर्टाद्वारे कायदेशीररित्या जेव्हा मागणी कराल आणि हायकोर्टाच्या नियमात जर ते बसत असेल तरच कायद्यानुसार तुम्हाला ती माहिती पुरवली जाते. एवढं ज्ञान मला माहित आहे.
बरोबर आहे. नियमानुसार याचिका दाखल करण्यात आलेली आहे.
त्याच्यापेक्षा जास्त जर आपल्याला असेल तर मला
हायकोर्टानं 2 आठवड्यांची मुदत दिलेली आहे.
सर,
माहित नाही.
2 आठवड्यानंतर काय अपेक्षित आहे?
याच्यामध्ये
हेमलता पाटीलजी, मी आपल्या टेककडे येईल कारण वेळेची मर्यादा आपल्याकडे. हेमलताजी.
नाही, आतापर्यंत जे सगळा अनुभव जर बघितला, ज्या पद्धतीने हा सगळा कारभार आपण गेल्या 10 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये बघतोय आणि ह्या संस्थांचं कसं खुळखुळा करून ठेवलेलं आहे, हे सगळं बघितलं तर खूप भीती वाटते खरं तर, खरं सांगायचं तर.
अच्छा.
आणि आता बोलताना प्रवक्ते बोलले की तुम्ही काय सगळ्या मतदारांचा 140 कोटी जनतेचा तुम्ही मक्ता घेतलाय का? अरे ते स्वतःच्या प्रश्नाने बिचारे एवढे पिचलेले आहेत की ते कुठं त्यांची दाद मागायला जाणार. राजकीय पक्ष RTI मध्ये एवढी माहिती विचारतात तर त्यांच्या तोंडाला पानं पुसली जातात. सर्वसामान्य माणूस कुठेपर्यंत जाणार आणि कशी दाद मागणार? त्यामुळं हे सगळं बघितलं तर खरं तर मनाला खूप भीती वाटते. पण आपण घटनेवरती विश्वास ठेवूया, लोकशाहीवरती विश्वास ठेवूया आणि हायकोर्ट या सगळ्या प्रकरणाची पडताळणी करेल, योग्य ते आदेश देतील अशी अपेक्षा ठेवूया.
नक्कीच,
दुसरं आपण काहीच करू शकत नाही त्याच्यात.
बरोबर आहे. याचिका आणि निवडणूक आयोग या संदर्भातल्या मुद्द्याला आपण हात घालण्याचा प्रयत्न केलेला होता. यामध्ये सहभागी झालेले आहेत सर्वजित बनसोडे, अरुण सावंतजी आणि हेमलता पाटीलजी. धन्यवाद, आपण या मुद्द्यावरती आमच्यासोबत चर्चा केली. मात्र 2 आठवड्यांचा कालावधी आहे, 2 आठवड्यांची मुदत देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर काय होतं यावरती देखील लोकशाही मराठीचं लक्ष अशाच प्रकारे असेल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.